आज आपण पाहणार आहोत एक मराठी कविता, पावसाला पापण्यांशी. पावसाला पापण्यांशी थोपवावे लागते, सर्व आहे ठीक असे दाखवावे लागते. रोज माझी पाहतो मी प्राक्तने लाटांपरी, गाठण्याआधी किनारा ओसरावे लागते. हाय, प्रेमातून सांगू काय व्हावे लागते, तीर होऊन स्वतः लक्ष व्हावे लागते. अक्षरे ना शब्द नाही समजते सारे तरी, पत्र ओल्या पापणांनी पाठवावे लागते. न जमणाऱ्या जगाशी जुळून घ्यावं लागते, होत माती पावसाला साठवावे लागते. भेटही घेईन मी अन शब्दही देईन मी, मुक्त आहे दार माझे फक्त यावे लागते. एवढा आलो आहे पुढे की पाय ज्यांनी ओढले, कोण होते तेही आता आठवावे लागते. रोज लाखो चेहऱ्यांनी येथे गर्दी हिंडते, माणसाला माणसाने ओळखावे लागते. माणसाला माणसाने ओळखावे लागते. धन्यवाद. पावसाला पापण्यांशी ही कविता तुम्हाला आवडली का? कविता आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.